सकाळी जुईला जाग आली ती त्याच्या मिठीतच. त्याला पाहून लगेच तिला कालची रात्र आठवली. बर्फाचा पाऊस आणि त्याला तिने स्वतःहून केलेला किस. मग पहिल्यांदा त्याला त्याच्या नावाने मारलेली हाक. सगळं आठवलं आणि नकळत तिचे गाल आरक्त झाले. शिवाय कितीतरी दिवसांनंतर ती कालची पूर्ण रात्र त्याच्या कुशीत झोपली होती. तिने हलकेच त्याच्या केसातून हात फिरवला आणि त्याच्या गालावर किस केला. अगदी तेवढे आणि सुद्धा ती कमालीची लाजली. छातीत धडधड वाटू लागली. तो उठू नये म्हणून पटकन ती त्याच्यापासून बाजूला झाली आणि वॉशरूममध्ये गेली. ती तिचं आवरून बाहेर आली तेव्हा अविनाश कदाचित जिमसाठी गेला होता. आज आजोबा येणार होते म्हणून तिने साडी घातली, भांगात कुंकू घातलं आणि गळ्यात काळ्या मण्यांचं मंगळसूत्र प्रेमाने सरळ करत समोर आरशात पाहिलं. टिपिकल भारतीय सौभाग्यवती दिसत होती. आज पहिल्यांदा तिला स्वतःला ती खूप सुंदर दिसत होती. कारण सौभाग्याचे सगळे अलंकार तिने घातले होते. तिने स्वतःलाच एक फ्लाइंग किस दिला आणि किचनकडे गेली. ती येताच किचनमधला स्टाफ तिच्या मागेपुढे करू लागला. पण तिने सगळ्यांना थोडं प्रेमळ रागवत बाहेरचा रस्ता दाखवला आणि पदर कमरेला खोचून ती तयार झाली. शेवटी आज अविनाशचे आजोबा येणार होते. तेही इतक्या महिन्यानंतर इतकं मोठं ऑपरेशन करून. आज सगळं त्याच्या आवडीचं ती स्वतःच्या हाताने बनवणार होती. तिने लगेच आजोबांसाठी त्याच्या आवडीचं सूप बनवलं. शिवाय मागच्यावेळी तिला कळलं होतं की आजोबांना थालीपीठ खूप आवडतात. पण त्यांना खायला जमत नव्हतं. मग तिने यावेळी थालीपीठ बनवायला घेतलं. थोड्याच वेळात थालीपीठ पण बनवून झालं. त्याच्यासोबत चवळीची उसळ पण बनवली. तेवढ्यात बाहेर नोकरांची लगबग जाणवू लागली. तसं ती बाहेर आली तर दरवाजामधून मिस्टर देसाई आजोबांचा हात पकडून त्यांना घेऊन आतमध्ये येत होते. दुसऱ्या बाजूला मिसेस देसाई पण हसत त्यांचा हात पकडून आतमध्ये येत होत्या. अविनाश मात्र सोफ्यावर शांत बसून आजोबांना बघत होता. आजोबांना इतक्या दिवसानंतर बघून जुईचा चेहरा आनंदाने फुलला. ती थोडं फास्ट चालत पुढे गेली. तिला समोर पाहून आजोबांच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल आली. पण त्यांनी लगेच चेहरा थोडा रागीट केला. आजोबा, तिने हाक मारली आणि लगेच ती त्यांच्या पायाशी वाकली.
चल चल बाजूला हो. नाटक करू नको. जा. आजोबा दुसरीकडे बघून थोडं रागात बोलले आणि जुई शॉक झाली. मिसेस देसाई मात्र मनातच खुश झाल्या पण चेहरा मात्र एकदम नॉर्मल ठेवला. जुई मान वर करून आजोबांकडे पाहिलं. ते दुसरीकडे बघत होते. त्यांनी मिस्टर देसाईला सोफ्याकडे इशारा केला तसे मिस्टर देसाई त्यांना सोफ्यावर घेऊन गेले. आजोबा, काय झालं? जुईने उठून उभे राहत प्रचंड टेन्शनमध्ये विचारले. हे असं खोटं खोटं प्रेम दाखवलेलं मला अजिबात आवडत नाही. आजोबा रागात बोलले आणि अविनाशच्या शेजारी जाऊन बसले. यांना खरं माहिती झालं का? जुईला आत्ता रडू आलं. तिने तोंड बारीक करून अविनाशकडे पाहिलं. तो गालात हसत होता. तिला आत्ता त्याचा पण थोडा रागच आला. आजोबा एकतर असे बोलत आहेत आणि हा सर्किट हसतोय. तिने त्याला थोडं रागीट लूक दिला तसा त्याच्या भुवया वर झाल्या. कायम भुवया वर करून घाबरवतो. जुईने तोंड बारीक करून खाली मान घातली आणि आजोबांसमोर येऊन उभी राहिली. अशी मठ्ठ्यासारखी उभी आहेस. मला इतक्या महिन्यात एकही कॉल का नाही केला? हा बटाटा तो तर कॉल करणार नाही माहिती होतं पण तू? तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती मला. आजोबा रागात बोलले आणि जुईने गडबडून त्यांच्याकडे पाहिलं. म्हणजे यांना कॉल केला नाही म्हणून राग आलाय. तिने मनातच विचार केला. आजोबा, I am sorry. जुई अडखळत बोलली. राहू दे राहू दे. मला माहीत आहे हा माझा बटाटा यानेच तुला कॉल करू दिला नसेल. दिवसेंदिवस जास्त सडका बनत चालला आहे. काय करणार ना, तो माझाच आहे म्हणून खपवून घ्यावं लागतं. आजोबा तोंड वाकडं करत बोलले आणि जुईला खुदकन हसू आलं पण तिने कंट्रोल केलं. हसू दाबत तिने अविनाशकडे पाहिलं. तो डोक्याला हात लावून तिच्याकडेच बघत होता. तिने पटकन चेहरा सिरियस केला. बरं ते जाऊ दे. माझ्यासाठी काय बनवलं आहे? पटकन आणून दे. खूप भूक लागली आहे. एकतर त्या हॉस्पिटलचा खाऊन खाऊन पूर्ण जीवा जिभेची चव गेली आहे. आजोबा वैतागून बोलले.
हो. आज झोपा आत्ता चालते. जुई एक खुश होत बोलली आणि किचनकडे गेली. पण किचनमध्ये येताच तिला थोडी चक्कर आल्यासारखं वाटलं. तिने पटकन किचनचा कट्टा पकडला. Madam, are you okay? तिथले शेफ तिची हालत बघून लगेच तिच्या जवळ आले. त्यांनी तिला खुर्चीवर बसवलं. हो हो, मी ठीक आहे. थोडा वीकनेस वाटतोय. जुई एका हाताने डोकं पकडून बोलली. तेवढ्यात दुसऱ्या शेफने लगेच लिंबूपाणी तिच्या समोर पकडलं. मॅडम, हे लिंबूपाणी घ्या बरं. तो ग्लास तिच्या हातात देत बोलला. तरी पटकन ते लिंबूपाणी घेतलं आणि पिऊन टाकलं. आता तिला थोडं बरं वाटलं होतं. मॅडम, सरांना बोलवतो. तो शेफ बोलला आणि जाऊ लागला. तोच तिने त्याला थांबवलं. नाही नको, काही गरज नाही. मी बोलेल त्यांना नंतर. तुम्ही एका वाटीत सूप घ्या आणि ताटात थालीपीठ, उसळ आणि दही घ्या. सगळ्यांसाठी वेगवेगळी ताटं करा. जुई म्हणाली. थोड्याच वेळात मूवी टेबलवर सगळं रेडी होतं. ती नोकरासोबत तो टेबल घेऊन बाहेर आली. अरे वा, माझ्या सगळं आवडीचं. लव्ह you sweetheart. आजोबा खुश होत बोलले. लव्ह you to आजोबा. ती हसत आजोबांना खाण्यासाठी हेल्प करू लागली. मिसेस देसाई वर हसत बघत होत्या. पण मनात प्रचंड राग होता. अविनाश आणि मिस्टर देसाई मात्र खुश दिसत होते. जरी अविनाशचा चेहरा निर्विकार होता तरी जुईला माहिती होतं तो आज खूप खुश आहे. कारण आज चक्क ऑफिस टाईम होऊन गेलं तरी तो घरीच होता. शिवाय त्यांनी आज नाश्ता पण केला नव्हता. म्हणजे तो नक्कीच आजोबांची वाट बघत होता. फक्त बोलून दाखवत नाही, पण मनातून त्याला भरपूर काळजी आहे. याची प्रेम करण्याची स्टाईल थोडी हटके आहे पण मनाने मात्र एकदम नंबर वन आहे. जुईने अविनाशकडे एक प्रेमळ कटाक्ष टाकून पुन्हा आजोबांकडे पाहिलं. आजोबांनी चमच्याने सूप पिलं तसं त्याच्या चेहऱ्यावर खुशी दिसू लागली. वंडरफुल. यासाठी तुला फुल मार्क्स. आजोबा जुईकडे बघून बोलले. तुम्ही पण त्यांना बघून हसली. अरे बघताय काय, खावा पटकन. आजोबा बोलले तसे सगळे खाऊ लागले. मिसेस देसाईंनी तोंड वाकडं करून थालीपीठकडे पाहिलं. बघते काय? तुला आत्ता काय ते कॉन्टिनेंटल फूड पाहिजे का?
कधीतरी आपलं ट्रॅडिशनल पण खाऊन बघावं. आजोबा बोलले तसं मिसेस देसाईंनी लगेच चेहरा हसरा केला आणि नाईलाजाने थालीपीठ खाऊ लागली. खूप छान बनवलं आहेस. आजोबा थालीपीठ खात म्हणाले. जुईला आत्ता जास्तच आनंद झाला. तिने लगेच अविनाशकडे पाहिलं पण तो खाली बघून खात होता आणि आता त्याचा चेहरा थोडा आकसलेला वाटत होता. त्यांना आवडलं नाही का? त्यांना जर आवडत नसेल तर आपण अगोदरच त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी बनवायला हवं होतं. आपण तर आज त्या शेफ लोकांना पण आज काही बनवू दिलं नाही. जुई आत्ता मनातून अस्वस्थ झाली होती. I am done. Avinash उठत बोलला आणि त्यांनी त्याचा कोट घेतला. जुई त्याच्या ताटाकडे पाहिलं. थोडंसं ठेवलं होतं त्याने. त्याचं पोट भरलं असेल का? तिला आता त्याच्याशी बोलायचं होतं. पण आता तो निघाला होता. पटकन आपण पण त्याच्या मागून जावं म्हणून ती तिथून निघणार तेवढ्यात. अविनाश. आजोबांनी मागून हाक मारली तसं अविनाश जागीच थांबला. त्यांनी मागे येऊन आजोबांकडे पाहिलं. I miss you so much my boy. एखादी मिठीत तर तुझ्या म्हाताऱ्या आजोबाला मारू शकतो ना? आजोबांनी त्याच्याकडे भरलेल्या डोळ्यांनी पाहिलं तसं अविनाश पुढे आला आणि खाली वाकून त्याने आजोबांना मिठी मारली. टेक केअर. तो आजोबांना बोलला आणि लगेच उठून निघून गेला. माझा बटाटा, याला तर प्रेम पण व्यक्त करता येत नाही. बघितलं कसं डोळ्यातलं पाणी लपवत गेला. आजोबा हसत जुईला म्हणाले. जुई पण हलकंच हसली. तिला पण माहिती होतं जेव्हा जेव्हा अविनाश इमोशनल होत होता तेव्हा तेव्हा तो असं तडक निघून जायचा. त्याला प्रेम व्यक्त करायला वेळ लागत होता. पप्पा, तुम्ही खाऊन घ्या. मेडिसिन घ्यायची आहेत. मिस्टर देसाई बोलल्या. जुईने तिचा नाश्ता कसाबसा संपवला. अविनाश असं अर्धवट सोडून गेल्यामुळे तिला जेवण जात नव्हतं. उगीच अस्वस्थ वाटत होतं. जुई, तू माझ्यासोबत माझ्या रूममध्ये चल. खूप बोलायचं आहे. तिच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता पाहून आजोबांनी बोलले.
हो आजोबा. तिने हसून होकार दिला. थोड्याच वेळात ती आजोबांच्या रूममध्ये आली. आजोबा आरामखुर्चीवर बसून खिडकीतून बाहेर बघत होते. ती जाऊन त्यांच्या पायाशी बसली. अगं वरती सोफ्यावर बस. आजोबा म्हणाले. नाही, मला इथंच बसायचं आहे. जुई हसत बोलली. बरं, जास्त अस्वस्थ होऊ नको. अविनाश अर्धवट नाश्ता सोडून गेला म्हणून. आजोबा हसून बोलले तसं तिने चमकून त्यांच्याकडे पाहिलं. तुला काय वाटलं, मला कळलं नाही का? अगं त्याला असं जाताना पाहून तुझा पडलेला चेहरा सगळं काही सांगून गेला होता. आजोबा हसत बोलले. ते त्यांना आवडलं नाही बहुतेक. जुई नाराज होत बोलली. कोण बोललं त्याला आवडलं नाही? अगं कधी काळी थालीपीठ म्हणजे त्याची फेवरेट डिशपैकी एक होती. माझा नातू आहे तो, माझा बटाटा. माझ्या आणि त्याच्या आवडीनिवडी खूप सिमिलर आहेत. म्हणून तर मी माझ्या मुलापेक्षा जास्त प्रेम माझ्या बटाट्यावर करतो. पण आजोबा बोलता बोलता एकदम सिरियस झाले तर जुई पण टेन्शनमध्ये आली. पण काय? लगेच तिनं विचारलं. आज तू जे थालीपीठ बनवलं होतं त्याला त्याच्या आईच्या हाताची टेस्ट होती. कल्याणीच्या हाताची टेस्ट बनवायची माझ्यासाठी आणि अविनाशसाठी. सेम तीच टेस्ट आज तुझ्या हातच्या थालीपीठला होती. इतक्या वर्षांनंतरसुद्धा माझ्या लक्षात आहे. तिथे अस्वस्थ होत बोलले आणि जुई शॉक झाली. सगळं बनवण्याच्या नादात ती हे विसरली होती. हे थालीपीठ बनवायला तर ती कल्याणी आंटीकडूनच शिकली होती. पण सेम तीच टेस्ट या पण थालीपीठला येईल हा तिने विचार केला नव्हता. आज नकळत पुन्हा एकदा तिने अविनाशला दुखावलं होतं. तिला मनातून खूप वाईट वाटलं. तिचा चेहरा पुन्हा पडला तेव्हा तिच्या हातातला फोन वाजला. तिने लगेच फोन पाहिला. अविनाशचा मेसेज होता. Don't worry sweetheart, I am fine, love you. Message वाचून तिच्या जीवात जीव आला. तिने हसून त्याला पण रिप्लाय केला. मग तिने आजोबांकडे पाहिलं असेल. आजोबा तिलाच बघत होते. काय मग, माझ्या बटाट्याने रोमँटिक मेसेज केलेला दिसतोय? आजोबांनी डोळे मिचकावत विचारलं.
तसंच ते लाजून गालात हसले. तुम्हा दोघांना पाहून I am very happy. बस आता इथून जायच्या अगोदर मला माझ्या परतुंडाला मला बघायचं आहे. लवकर लवकर कामाला लागा. आजोबा हसत बोलले आणि जुई गडबडून गेली. बस असंच खुश राहा. आजोबा समाधानाने तिच्या डोक्यावरून हात ठेवत बोलले. तिने आजोबांकडे पाहून हास्य केलं. आजोबा, एक विचारू? तिने विचारलं. हा विचार. आजोबा. पण उत्तर नक्की देणार ना? तिने पुन्हा विचारलं. हो, आज तू काहीही विचार. माझ्या बटाट्याने आज मला मिठी मारली तर आज मी खूप खुश आहे. विचार काहीही. अजिबात. आजोबा आनंदाने बोलले. जुईने एक दीर्घ श्वास घेतला. आजोबा, मला अविनाशच्या मॉम कल्याणी आंटीबद्दल सगळी माहिती हवी आहे. प्लीज तुम्ही मला सगळं सांगाल काय? जुईने आजोबांकडे बघत विचारलं. आजोबांनी थोडं आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. आजोबा प्लीज मला तुम्ही माहिती द्या ना. जुई एकदम बारीक तोंड करून बोलली. आजोबांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि खिडकीतून बाहेर बघू लागले. हो ना? म्हणजे नाहीच सांगणार? जुईचा चेहरा पडला. ती निराश होऊन तिथून उठणार तोच. जुई, तुला माहिती आहे? अविनाशचे वडील कोल्हापूरमध्ये शिक्षणासाठी होता तेव्हाच तो एका मुलीच्या प्रेमात पडला होता. अगदी पाहता क्षणी आजोबाच्या चेहऱ्यावर आठवणींचे भाव आनंदाने सांगू लागले. आणि जुईच्या चेहऱ्यावर आनंद भरभरून आला. ती आत्ता टक लावून आजोबांकडे बघत होती आणि आजोबा मन लावून सांगत होते. कल्याणी तरुण पण अगदी तुझ्यासारखी होती. जेव्हा अविनाशचा बाप तिच्या प्रेमात पडला तेव्हा तो तिच्या शाळेच्या बाहेर तिला पाहण्यासाठी उभा राहायचा आणि ती बिचारी घाबरून जायची. त्याचे पूर्ण शिक्षण संपलं पण तो काय तिला पटवू शकला नव्हता. ती फक्त एवढंच म्हणायची की माझ्या आईबाबांना विचारा. मग एक दिवस त्याने खरंच जाऊन तिच्या आईबाबांना विचारले. प्रकरण माझ्यापर्यंत आलं तेव्हा पहिल्यांदा मी कोल्हापूरला गेलो आणि त्यावेळी मी पहिल्यांदा कल्याणीला पाहिलं. खरं सांगतो, बघताक्षणी मला माझ्या मुलाच्या चॉईसचा अभिमान वाटला. जसं आज अविनाशचा चॉईस वाटतो.
आजच जुईकडे जुई आजोबाकडे हसत बोलली. तेवढ्याशा स्तुतीने सुद्धा जुई लाजली. नंतर त्या दोघांचं लग्न झालं. खूप प्रेम करत होते दोघेपण. मग त्यांच्या लाईफमध्ये अविनाश आला आणि हा माझा मुलगा पूर्ण अविनाशमय झाला. त्याचं कल्याणीवरचं अर्धं प्रेम अविनाशवर गेलं. त्याला अविनाशशिवाय दुसरं काही सुचतच नव्हतं. मग कार्तिकी झाली आणि त्याची फॅमिली कंप्लीट झाली. खूप सुखी कुटुंब होतं. त्या दरम्यान पुन्हा एकदा कल्याणी प्रेग्नंट होती तेव्हा मी माझ्या बहिणीकडे जपानला गेलो होतो. तिथून मी रोज सगळ्यांशी फोनवर बोलायचो. पुढे कीर्तीचा जन्म झाला. पण माझ्या हेल्थ इश्यूमुळे मला इकडे येताच आलं नाही. पण मी जेव्हा जेव्हा अविनाश बोलायचा तो फक्त कीर्तीबद्दल बोलायचा. आज बेबीनं हे केलं, बेबीने ते केलं. खूप खुश होता तो कीर्तीवर. खूप प्रेम करत होता आणि का नाही करणार? तब्बल दहा वर्षांनंतर पुन्हा घरात छोटं बाळ आलेलं. त्यामुळे अविनाश आणि कार्तिकी दोघेही खुश होते. पण त्यांच्या सुखाला कोणाची नजर लागली माहीत नाही. आजोबा हताश होऊन बोलले. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.